न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Barrister Abdul Rahman Antule यांच्यासारख्या धडाडीचा कर्तबगार मुख्यमंत्री महाराष्ट्रात पुन्हा होणार नाही. त्यांनी आपल्या 18 महिन्यांच्या अल्पावधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये राज्यातील जनतेच्या हिताचे अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले. गोरगरिबांचे कैवारी म्हणून ते ओळखले जातात. शेतकऱ्यांना पहिली कर्जमाफी त्यांनी दिली. समाजातील अनाथ आणि गरीब लोकांसाठी संजय गांधी निराधार आणि स्वावलंबन योजना चालू केली. लातूर, जालना, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांची निर्मिती केली. केंद्रीय मंत्री असताना पोलिओ डोसचा राष्ट्रीय कार्यक्रम लागू केला. एक हळव्या मनाचा, गोरगरिबांच्या प्रती सहानुभूती असलेला नेता मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला लाभला. छत्रपती शिवाजी महाराजांचे तैलचित्र सर्वप्रथम मंत्रालयात त्यांनी लावले. तसेच कुलाबा जिल्ह्याला रायगड हे नाव दिले. भवानी तलवार आणण्यासाठी विशेष परिश्रम त्यांनी घेतले. त्यांचे कार्य भावी पिढीसाठी निश्चितपणे दिशादर्शक आहे, असे प्रतिपादन विविध मान्यवरांनी अब्दुल रहमान अंतुले यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात केले. येथील मानवता संदेश फाउंडेशन आणि फातिमा वेल विशर ग्रुपतर्फे माजी मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आझाद मैदान shrirampur येथे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी शहर काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब डावखर, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस प्रताप देवरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, अशोक मामा थोरे, श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक उपाध्ये, राष्ट्रवादी मायनॉरिटी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष साजिद मिर्झा, भारत राष्ट्र सेवा समितीचे अध्यक्ष अशोक बागुल, मातृपितृ प्रतिष्ठानचे अध्यक्ष उत्तम शेलार, काँग्रेस सेवा दलाचे सरवर अली सय्यद, विजय खाजेकर, माजी नगरसेवक मुख्तार शहा, ताराचंद रणदिवे, लक्ष्मण कुमावत, ग्रंथपाल स्वाती बुरे आदींसह सर्व पक्षांचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानवता संदेश फाउंडेशनचे समन्वयक सलीम खान पठाण यांनी अंतुले यांचा जीवनपट उलगडून दाखवला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख संजय छल्लारे यांनी अंतुले यांच्याविषयी बोलताना दिल्लीत जेवण करण्याची संधी आम्हाला मिळाली. बाळासाहेब ठाकरे यांचे ते मित्र होते. महाराष्ट्रातील सर्व लोकांसाठी त्यांनी कार्य केले असे सांगितले.
महाराष्ट्राचं दैवत आणि सर्व समाजाला आपलं समजणारे एक महान नेतृत्व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अंतुले साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. प्रथमतः या जयंतीची कल्पना आली, तुम्हाला मी धन्यवाद देतो, कारण इतक्या थोर माणसाच्या फोटोला आपल्याला पुष्प व्हायचा योग आला तेव्हा आपल्याला धन्यवाद देतो. या ठिकाणी माझे मित्र अशोक उपाध्याय हजर आहे. प्रत्येकाने सांगितलं, सलीम जनाब सरांनी त्यांची सर्व माहिती सांगितली. एवढा धडाडीचा निर्णय घेणारा क्षमता असलेला मुख्यमंत्री म्हणून ज्या माणसाकडे बघितलं जायचं त्यांच्यावर कधी जातीचा शिक्का लागला नाही, सगळ्यात महत्वाचं. आणि माझ्यासारख्या आणि अशोक उपाध्याय सारख्या छोट्या माणसाला त्यांच्या टेबलवर बसून जेवायची संधी दिल्लीला आम्हाला मिळाली. कैलासवासी खासदार vikhe पाटलांनी ज्यावेळेस बोलवलं shrirampurच्या कामासाठी, त्यावेळेस गेलो तर तो माणूस सत्ता असल्यावर आणि नसल्यावर सुद्धा ज्याच्यात फरक होत नाही असं व्यक्तिमत्व जर म्हणलं तर ते अंतुले साहेबांचं. ते एका टेबलला जेवत होते आणि आम्ही तिथं गेलो, आम्ही नमस्कार केला. त्यांनी कुठून आले? म्हणजे shrirampur. अरे shrirampur म्हणलं, त्यांनी आम्हाला जवळ बोलवलं. अशोक उपाध्याय या ठिकाणी साक्षीदार आहे. आम्ही बरोबर जेवण केलं आणि ते आवडीने पुरणपोळी हे जेवण करत होते. विशेष म्हणजे अशा विचाराचा माणूस ज्या दिवशी लातूरकर नशिबाने लातूरला ते गेले, अशोकराव सरांनी आता सांगितलं, तिथल्या सगळ्या आमदारांनी एकत्र आले आणि सांगितलं आम्हाला मंत्रीपद नको, लातूर जिल्हा करा. ते भाग्यवान ही भूमी. हे जर आपल्या जिल्ह्यात असतं तर ते म्हणले असते जिल्हा राहू द्या, आम्हाला पहिलं मंत्रीपद द्या. हा फरक आहे. आणि या फरकामुळं आता मास्टरने सांगितलं की जिल्हा लटकला, या फरकामुळे आज shrirampur जिल्हा लटकला. तेव्हा त्या माणसाचा आज ना उद्या जो माणूस निस्वार्थपणे काम करतो त्याच्या मागे परमेश्वर उभा असतो. तेव्हा अंतुले साहेबांची इच्छा, कुणी किती उलट सुलट काही राजकारण केलं तरी shrirampur जिल्हा होणार, अंतुले साहेबांना तरी श्रद्धांजली भेटणार. एवढं बोलतो. आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
अशोक उपाध्याय यांनी सच्चा शिवभक्त म्हणून अंतुले यांचा उल्लेख केला. याप्रसंगी अशोक बागुल, खाजेकर, शिलार देवरे, सरवर अली मास्टर आदींनी देखील मनोगत व्यक्त केले. माजी नगरसेवक मुख्तार शहा यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक नजीरभाई शेख, अहमदभाई टेलर, याकूब शहा, सिद्धांत छल्लारे, अयाज तांबोळी, बुरहानभाई जमादार, सुधीर वायखिंडे, दत्तात्रय खर्डे, तेजस बोरावके, रोहित नाईक, भगवान उपाध्याय, उमेद छल्लारे, विकी गंगवाल, बापू बुधेकर, दिलीप मोरे, अनवर गनीभाई शेख, सय्यद जाकीर हुसेन, रियाज पठाण, रज्जाक पठाण, अब्दुल पठाण, जियान मुन्ना पठाण, सिकंदर खान, प्रकाश परदेशी, कलीम कुरेशी आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी लोकमान्य टिळक वाचनालयाच्या ग्रंथपाल स्वाती पुरे आणि त्यांचे कार्यालयीन सहकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.